तीन जानेवारी रोजी आहे शाकंभरी पौर्णिमा. या दिवशी केलेल्या एका पूजेनं तुमच्या घरावर पैशाचा आणि धान्याचा पाऊस नक्की पडू शकतो. होय, अन्नधान्याची कधीही कमतरता भासू नये यासाठी अत्यंत फलदायी उपाय शाकंभरी पौर्णिमेला नक्की करा. ते म्हणजे अन्नपूर्णा पूजन. होय, तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शाकंभरी पौर्णिमा हा पवित्र दिवस आहे आणि या दिवशी अन्नपूर्णा देवीचं विशेष पूजन कसं करायचं, ज्यामुळे तुमचं घर नेहमी धान्यानं भरलेलं राहील आणि कुटुंबात आनंद नांदेल. चला सविस्तर जाणून घेऊया. संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असणाऱ्या दुर्गेचं रूप म्हणजे शाकंभरी. तिला शंभर डोळे म्हणून तिचं नाव शाकंभरी पडलं असं म्हटलं जातं. मान्यतेनुसार दुर्गादेवीने मानव कल्याणासाठी शाकंभरी अवतार घेतला होता. याला आदिशक्तीचे सौम्य रूप देखील म्हटलं जातं. देवीने पृथ्वीवर अकाल आणि गंभीर खाद्य संकटांपासून मुक्ती मिळावी यासाठी हा अवतार घेतला. शाकंभरी देवीचं पूजन तर आपण या दिवशी करतोच, शिवाय आपण अन्नपूर्णेच्या रूपाचं सुद्धा स्मरण किंवा आराधना आपण या दिवशी करू शकता. अन्नपूर्णा देवीचा नामजप करत आपण शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यांपर्यंत व्हावं अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवानं स्नान घालावं. आता अन्नपूर्णा देवीचं पूजन करताना आपण कुंकुमार्चन करत नसाल तर अन्नपूर्णा देवीचा नामजप करत एक एक मूठभर तांदूळ देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावं अथवा देवीचा नामजप करत तिला कोणत्याही धान्यानं स्नान घालावं. यावेळी अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थम भिक्षाम देही च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बांधवा शिवभक्ताच्च स्वदेशो भुवनयत्रयम या मंत्राचा जप करत राहावा. शास्त्रानुसार पौष पौर्णिमेला असं केल्यानं देवी लवकर प्रसन्न होते असं म्हणतात, कारण अन्नपूर्णा म्हणजे देवी पार्वती आणि संपूर्ण विश्वाला अन्न पुरविण्याचे कार्य ती करते म्हणून तिला अन्नपूर्णा म्हणतात. तर संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असणाऱ्या दुर्गेचं एक रूप म्हणजे शाकंभरी देवी होय. म्हणून या दिवशी देवी अन्नपूर्णेची विशेष पूजा करावी, प्रार्थना करावी की हे अन्नपूर्णे माझ्यावर प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास रुची येऊ दे, मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेनं अन्न बनवलं आहे त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्व तृप्त होऊ देत, माझ्या मनात मातृभाव जागा होवो, आसपास कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ, भुकेल्याला अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो, यामुळे सदैव घराची भरभराट होऊन अन्नधान्याचा साठा घरात सदैव भरलेला राहतो असं सांगितलं जातं. आता शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेचं पूजन केलं तर पूजेमध्ये वापरलेल्या काही अक्षता किंवा धान्य आपल्या घरातील धान्याच्या डब्यात मिसळून द्यावे. यामुळे घरात धान्याचा साठा नेहमी भरलेला राहतो अशी श्रद्धा आहे.
त्याचबरोबर या दिवशी आपल्या स्वयंपाकघरातील चूल म्हणजे गॅस शेगडीचं पूजन करावं. भांडी आणि धान्याच्या डब्यांचीही हळदी कुंकू लावून अक्षता वाहून पूजा करावी. यामुळे स्वयंपाकघरात नेहमी भरभराट राहते असं सांगितलं जातं. आता शाकंभरी पौर्णिमेला देवी अन्नपूर्णेचं पूजन केल्यानं अनेक लाभ होतात. जसे घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही, धनधान्याने घर भरलेलं राहतं, आर्थिक अडचणी दूर होतात, कुटुंबात सुख, शांती आणि समाधान नांदतं, देवीच्या कृपेनं उत्तम आरोग्य लाभतं, निसर्गाप्रती आणि अन्नाप्रती कृतज्ञतेची भावना वाढते. शाकंभरी पौर्णिमा हा दिवस अन्न, धान्य आणि समृद्धीचा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी माता शाकंभरीने पृथ्वीवरील जीवसृष्टीला अन्नदान करून रक्षण केलं अशी पौराणिक मान्यता आहे. म्हणूनच या पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची पूजा केल्यास घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. यासाठी स्वयंपाकघरातील गॅस शेगडी सुद्धा पोचून घ्यावी. शेगडीला हळद कुंकू लावून अक्षता वाहाव्यात, दिवा अगरबत्ती लावावी आणि अन्नपूर्णा देवीचं स्मरण करून मंत्र म्हणावे. या दिवशी पक्ष्यांना धान्य टाकावे, गरजूंना अन्नदान करावं, गायीला चारा द्यावा. अन्नदान केल्यानं अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते असंही सांगितलं जातं. या दिवशी किंवा कधीही काही गोष्टी अजिबात करू नये. अन्नाचा अपमान करू नये, अन्न वाया घालवू नये, स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवू नये, शेगडीवर किंवा गॅस ओट्यावर पाय ठेवून कधीही बसू नये. शाकंभरी पौर्णिमेला देवी शाकंभरी सोबतच अन्नपूर्णा देवीची पूजा श्रद्धेनं केल्यानं घरात कधीही अन्नधान्याची कमतरता पडत नाही. आर्थिक अडचणी दूर राहतात, सुख समाधान वाढतं, देवीची कृपा पिढ्यानपिढ्या राहते असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. याचबरोबर आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि प्रगतीसाठी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री देवी लक्ष्मी आणि चंद्राची पूजा करून देवी लक्ष्मीला गोड खीर अर्पण करावी. यामुळे देवी लक्ष्मीचे आशीर्वादही प्राप्त होतात. माता लक्ष्मीनंतर तांदूळ आणि दुधाची खीर चंद्राला अर्पण करावी. खिरीमध्ये तांदूळ, दूध आणि साखर या तिन्ही गोष्टी चंद्राशी संबंधित आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्रही बलवान होतो, ज्यामुळे सुख, समृद्धी आणि शांती वाढते असंही म्हटलं जातं. पौष पौर्णिमेला देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण खिरीचा नैवेद्य दाखवून ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या शक्तिशाली मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्यास त्याचे लाभ आपल्याला लवकरच दिसून येतात असंही सांगितलं जातं. तर मंडळी, शाकंभरी पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीच्या पूजनाची संपूर्ण माहिती आपण यात जाणून घेतले. शिवाय देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा आपण देवी लक्ष्मीला खिरीचा प्रसाद अर्पण करून देवीचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. तुम्हीही या पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीचं पूजन करून देवी लक्ष्मीला प्रसन्न करून कृपेचे भागी होऊ शकता. शाकंभरी पौर्णिमेला यापैकी तुम्ही कोणते उपाय केलेत आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आलेत कमेंट करून नक्की सांगा. शाकंभरी पौर्णिमेला तुमच्या प्रथेनुसार तुम्ही कोणत्या पद्धतीने पूजन करता हेही कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका.